वळूयात पुढच्या बातमीकडे. मी नाराज नाही, नाराजीच्या बातम्या अफवा आहेत. नाराजीच्या चर्चांना राजन साळवींकडून पूर्णविराम देण्यात आलाय. वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक म्हणून माझी ओळख आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या पराभवाला आम्ही सामोरं गेलोय, त्या वेदना आहेत. मला तुमच्याकडून कळतंय की मी नाराज आहे, या सर्व अफवा असल्याचं स्पष्टीकरण राजन साळवी यांनी केलंय. हा निष्ठावंत शिवसैनिक बाळासाहेबांचाच राहणार. पिकलेल्या आंब्यावर कोणीतरी दगड मारतंय तसा भाजप अन्य कोणाचा प्रयत्न असेल असं देखील साळवी म्हणालेत.
आणि पराभवाचं ही खंत असताना भविष्याचं शिवसेना मार्गक्रमण आम्ही या ठिकाणी करतोय. आता तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला समजतंय की मी नाराज आहे, मी भाजपच्या वाटेवरती आहोत, शिंदे गटाच्या वाटेवरती आहोत, तसं काही नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या विविध रोजच्या कार्यपद्धतीवरती माझं मार्गक्रमण सुरू आहे आणि म्हणून अशा तऱ्हेच्या ह्या बातम्या निश्चितपणे अफवा आहेत असं माझं या ठिकाणी आपल्या माध्यमातून मला संपूर्ण आमच्या जनतेला आणि शिवसेनेला सांगायचं.